कुणी रस्त्यावर उतरलं, कुणी कुणी व्हिडिओच्या माध्यमातून केलं, कुणी हळहळ व्यक्त केली, कोणाला अश्रू अनावर झाले. म्हणजे त्या महादेवीला परत आणण्यासाठी, आमच्या माधुरीला परत आणण्यासाठी अतोनात प्रयत्न प्रत्येक घरटी केला चाललाय. कोणताही पक्ष, कोणतीही जात हा ह्या गोष्टीचा विचार न करता केला जातोय. आणि आमची इन्फ्लुएन्सर कम्युनिटी सुद्धा याच्यामध्ये उतरले की बाबा माधुरी आम्हाला परत हवी आहे. पण काही इन्फ्लुएन्सर लोक आता असे निघाले या कोल्हापूर आणि सांगली जिल्ह्यामध्ये सुद्धा आणि बाहेरचे सुद्धा बरेचसे आहेत. तर बरेच लोक असे आहेत की ज्यांनी आता हे टाकायला सुरुवात केली की माधुरी तिथं किती खुश आहे किंवा माधुरीला तिथं किती आनंद मिळतोय, इथं बेड्यांमध्ये जकडून ठेवण्यापेक्षा, इथं भिक्षा मागवण्यापेक्षा ती तिथंच किती योग्य आहे किंवा किती नाही गरज तुम्हाला. मित्रांनो, हे कोल्हापूर आहे, हा पश्चिम महाराष्ट्र आहे. इथं जर एकदा ठरवलं ना की या माणसाला चांगलंच म्हणायचं तर हे चांगलेच म्हणतील. तुम्हाला किती, तुम्हाला कसाही किती त्रास होऊ दे, पण एक लक्षात घ्या, ज्या दिवशी या लोकांच्या नजरेतनं तुम्ही उतराल ना, तुमची तुम्हाला स्वतःला लाज वाटेल. ही इतके प्रेमळ लोक आहेत आणि कोणतेही स्वार्थ आणि कोणतीही भावना नसताना जर हे लोक प्रत्येक प्रत्येक घरटी जर रस्त्यावर उतरत असतील ना, डोळ्यात अश्रू येत असतील ना, तर विचार करा, चार पैशांसाठी तुम्ही जे काही रील टाकताय ना, वनतारामधले इकडचे तिकडचे जे काही रील टाकताय ना, एक लक्षात ठेवा, गाठ कोल्हापूर जिल्ह्याशी आहे. माझ्यासारख्या सर्वसामान्य माणसाला महाराष्ट्रातून प्रेम मिळालं, पण कोल्हापूर जिल्ह्यानं, सांगली जिल्ह्यानं विशेष प्रेम दिलं होतं मला, कारण घरचा माणूस म्हटलं होतं. आणि बिग बॉसच्या घरामध्ये असताना मला जेव्हा 9 लाखाची ऑफर दिली गेली ना की तुम्ही आता या ठिकाणी खेळ संपवा, मी तेव्हा सांगितलं होतं की माझी लोक, माझ्यावर प्रेम करणारे माझे मित्रपरिवार आणि माझा जिल्हा, माझा महाराष्ट्र, माझा पश्चिम महाराष्ट्र माझ्यासाठी सर्वाधिक महत्त्वाचा आहे. तुमचे 9 लाख रुपये काहीही महत्त्वाचे नाहीत मला, म्हणून मी घेतले नव्हते. भले आम्ही तिथपर्यंत पोहोचेन न पोहोचेन, घेतले नाहीत आम्ही. कोणत्याही प्रकारची जुगारची जाहिरात घेतली नाही आम्ही. कशासाठी घेतली नाही? उद्या उठून महाराष्ट्रातला कुठला ना कुठला तरी व्यक्ती माझ्या एका जाहिरातीमुळे जर त्याला जुगाराचा नाद लागला, त्याला जाहिराती बघून त्याला खेळावंसं वाटलं आणि त्याचं घरदार लिलाव करायची वेळ आली, तर याला जबाबदार मी असेन, ही भावना मी मनामध्ये धरतोय. आणि म्हणून आम्ही कोणतेही जुगाराची, बेटिंगची, गेमिंगची या जाहिरातीत आम्ही पडलो नाही. तुम्ही चार पैशांसाठी जे काही व्हिडिओ टाकताय ना, एक लक्षात ठेवा, ज्या दिवशी तुम्हाला हे मी मित्रांनो तुम्हाला सिरियसली सांगतो, मी फार संयमी बोलणारा माणूस आहे. मी म्हणजे माझा संयम तुटत चाललाय, माझ्या तोंडातून कुठंतरी म्हणजे विचित्र प्रकारच्या भाषा येतील, नका करू. माधुरी ही फक्त नांदणीची नसून ते आपल्या महाराष्ट्राची लाडकी लेक झाल्या, कोल्हापूर जिल्ह्याची लाडकी लेक झाल्या. ती लेक तिच्या घरातच खुश आहे.
ज्यावेळी आम्ही तिला लेक म्हणून मानलंय ना, त्यावेळी तुम्हाला सांगतो, माझी लेक गरीब जरी असेल ना मी, तर ती माझ्यापाशी राहणं पसंत करेल. जर तुमच्यासारख्या विचारांचं जर कुटुंब असेल ना, तर तुम्ही एक काम करा, तुमच्या घरातला पाळीव प्राणी किंवा तुमच्या घरातली तुमची लेक आपण जिला म्हणतो ना, तिचा चांगला उपचार व्हावा, तिच्यावर चांगले संस्कार व्हावेत, तिला चांगला तिच्यावरती खर्च केला जावा, तिला चांगलं चांगलं खायला मिळावं म्हणून एखाद्या श्रीमंताच्या घरी जाऊन देऊन या जावा. कारण तुमच्यापेक्षा चांगला, तुमच्यापेक्षा चांगली देखरेख तो श्रीमंत माणूस करू शकतोय. पण लक्षात ठेवा, माणूस हा फक्त पैशाला भिकेलेला नाही आहे, माणूस हा प्रेमाला भुकेलेला आहे. माणूस एकांत शोधत असतो, माणूस प्रेम शोधत असतो, माणूस आपुलकी शोधत असतो, माणूस सुख शोधतोय. ते पैशानं नाही भेटत. पैसा कमवायचाच म्हटला ना तर एखादी कमवते, पण लक्षात ठेवा, इज्जत कमवावी लागते. आणि आम्ही भले आम्ही पैसा कमी मिळवला असेल, भले सोशल मीडियावरती कोल्हापूर जिल्ह्याला एक ग्रामीण भाग म्हणून बघितलं जात असेल, पण लक्षात ठेवा, तुम्हाला तुमची लायकी दाखवायची असेल ना, तर म्हणजे माझ्या आता फक्त पायतानाची भाषा आहे मित्रांनो, बंद करा, नाहीतर तुम्हाला खरं सांगतो, तुम्हाला सोशल मीडिया या जीवनातनं हात धुवावं लागेल. कारण का माहिती आहे काय, आम्ही सगळे लोक एकत्र येऊन तुम्हाला रिपोर्ट करू आणि ब्लॉक करू. तुम्ही इमॅजिन करू शकणार नाही, तुमच्या आयुष्यात एवढ्या लोकांचे व्ह्यूज कधी आले नसतील ना, तेवढे रिपोर्ट्स येतील, रिपोर्ट. म्हणजे तुम्ही नका त्याला फार असं गाफील घेऊ नका की 5-25 हजार मला मिळाले, 5-50 हजार रुपये मला मिळाले म्हणून मी व्हिडिओ केला आणि टाकलाय, मला पैसे मिळणार होते. नाही, चालणार नाही. हा भाग आता अस्मितेचा राहिलाय. सगळ्यांनी, सगळ्या पुढाऱ्यांनी सुद्धा हे लक्षात घ्या. हे असे जर कोण करत असतील ना, तर त्यांच्यावरती तुम्ही तातडीनं त्याच्यावरती लगेच बोला. कारण का माहिती आहे काय, आता म्हणजे ताळतंत्र तुटत चाललंय. बरेच लोक कमेंट करतात, ती इथं खुश आहे, तिथं खुश आहे. तुला काय माहित आहे? तुला काय माहित आहे तिथं खुश आहे, इथं खुश आहे? तू का जाऊन विचारून आला, बोलली तुझ्या संग का? तिने येऊन सांगायला तुला? आम्ही सांगतो ना, आमच्या इथं खुश आहे. आमच्या इथं खुश नसते तर तिच्या डोळ्यात आणि त्या अख्ख्या नांदणी गावच्या डोळ्यात पाणी आलं असतं का? हा, काही तर कुठले तर एखादे जुने व्हिडिओ घ्यायचे, टाकायचे. अरे भावना असतात. स्वतःच्या पोराला सुद्धा आम्ही काम कर म्हणून कधी कधी तर त्याच्यावर जबरदस्ती करतोच ना. ते व्हिडिओ करणं बंद करा अगोदर. ते पेटा सपोर्ट काय, वनतारा, वनतारामध्ये खुश आहे काय नाही. आमची पोरगी फाटक्या कपड्यात असू दे, आम्ही आमची लेक आम्ही सांभाळणार, आमची आहे ती.